हे फोटो बिटो घे मस्त चल.
अरे हो गया आप कितना.
सुरुवातीला साप या ठिकाणी होता, चुलीजवळ होता. तर इथून थोड्या वेळा अगोदर तो आतमधून इथून गेला आहे आणि त्याला एक बिल भेटलं आहे, तर त्याच्यात तो आहे. तर या सगळ्या ज्या फाट्या आहेत त्या अगोदर आपण काढणार आहोत आणि काढण्यासाठी कबीरा आता तो काम करत आहे, मी पण काढणार आहे. आणि त्याच्यानंतर एक कुठला साप आहे तो बिलात आपण बघूया. तर बऱ्याचशा कुठे आता ही लाकडं जी आहेत ती काढून झाल्यात. आपण बघू शकता बरीचशी मंडळी हा साप बघण्यासाठी आलेला आहे आणि हा साप बघायला भेटणं ही खूपच दुर्लभ गोष्ट असते आणि सगळ्यांनाच ते जीवनामध्ये शक्य नाही होत.
बाबा काय होता यो चुलीशी आमचे राती शिरले ना सकाळी म्हणजे भाकरी उचले तयार.
हा बघा मित्रांनो, हीच पोज आहे ज्याची स्पेशालिटी असते या नागाची.
मला वाटलं धामण आहे.
बरेचसे साप बिनविषारी असतात, म्हणून सापांशी मजाक किंवा सापांची टिंगल किंवा सापांची सहज हाताळणी करू नका, कारण ते जीवाला धोका आहे. आणि ट्रेनिंग नसेल किंवा माहिती नसेल सापांबद्दल तर अजिबात तुम्ही सापांजवळ जाऊ नका, कारण हा एक सापाचा एक दंश तुमचा जीव घेऊ शकतो. त्याच्यामुळे विषारी साप असेल किंवा नसेल पण सापांपासून दूर राहणे हेच आपल्याला फायद्याचे ठरेल. आणि आपल्या घराजवळ जर कधी आलाच साप तर नक्कीच सर्पमित्रांना बोलवून तो वाचवा. कारण ओम भुजंगेशाय विद्महे. कोण?